श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांचा एक आवडता दिवस तो म्हणजे स्वामींचा प्रकट दिवस एकतीस मार्च सोमवारच्या दिवशी आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, स्वामी भक्त स्वामी सेवेकरी ज्या दिवसाची प्रतीक्षा वर्षापासून करत असतात तो दिवस आता आलेला आहे. तो दिवस म्हणजे स्वामींचा प्रकट दिवस. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवारच्या दिवशी स्वामींचा प्रकट दिवस सर्व सेवेकरी सर्व भक्त उत्साहात साजरे करतील. स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात घरी राहून अनेको कार्यक्रम केले जातात, स्वामींची सेवा केली जाते, स्वामींना विशेष नैवेद्य दाखवला जातो. इतर सणांप्रमाणेच या दिवसाला आपण साजरे करत असतो. म्हणून हा दिवस कोणीही विसरायचा नाही, कोणी चुकवायचा नाही. या दिवशी आपण स्वामींचे अभिषेक आपल्या घरात करायचे आहे, विशेष सेवा आपल्या घरात करायची आहे, अखंड दिवा आपल्या घरात लावायचा आहे आणि स्वामींना विशेष नैवेद्य आपण दाखवायचा आहे. परंतु या व्हिडिओमध्ये आपण फक्त अभिषेकाबद्दल माहिती जाणून घेऊया. आपण सकाळी उठू, एकतीस मार्चला अंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात आधी आपण आपल्या देव देवघरात बसायचं, देवांची पूजा करायची आणि स्वामींची मूर्ती असेल तर तिला आपण एका ताटलीत तामणात ठेवायची. त्यानंतर एका वाटीत दूध, एका वाटीत शुद्ध पाणी घ्यायचं आहे. अकरा चम्मच पहिले दूध स्वामींच्या मूर्तीवर अर्पण करायचं आहे. हळूहळू एक एक चम्मच दूध टाकायचं आणि बोलायचं श्री स्वामी समर्थ. पुन्हा एक चम्मच घ्यायचं, दूध टाकायचं, श्री स्वामी समर्थ, असं अकरा वेळेस करायचं. त्यानंतर अकरा चम्मच पाणी तुम्ही टाकायचं, त्यावेळेस सुद्धा एक एक चम्मच पाणी टाकताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ बोलायचं. त्यानंतर स्वा स्वामींची मूर्ती आपल्या हातात घ्यायची आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, चांगल्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आणि स्वामींच्या जागी ती स्थापन करायची. त्यानंतर स्वामींना एक चिमूटभर अष्टगंध, एक ठेम हिना अत्तर मिश्रित तिलक स्वामींच्या कपाळी लावायचा आणि दूध साखरेचा नैवेद्य स्वामींना दाखवायचा. आणि त्यानंतर तिथेच बसून स्वामींच्या समोर आपण तारक मंत्र, गुरुचरित्राचा चौदावा अध्याय, अकरा माळ स्वामींचा जप करायचा आहे. ही सेवा तुम्ही एकतीस मार्च सोमवारच्या दिवशी करा. दुपारी स्वामींना गोडधोड नैवेद्य दाखवा, संध्याकाळी पुन्हा स्वामींची सेवा करा. अशा रीतीने हा उत्सव तुम्ही घरी राहून सुद्धा साजरे करू शकतात. अखंड दिवा स्वामींच्या समोर तुम्ही दिवसा लावायचा आहे, रात्री बारापर्यंत तो पेटत राहील याची काळजी आपण घ्यायची आहे. नक्की हा दिवस याप्रमाणे साजरे करा, स्वामी नक्की तुमच्यावर प्रसन्न होतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.